नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांगं फ्राय कसं करायचं ते दाखवणार आहे. हे मुंबईकडे वांगं मिळतं, ते मला आज खानदेशमध्ये मिळालं. काळ्या रंगाचं वांगं, याला निळं वांगं किंवा जांभळं वांगं देखील म्हटलं जातं. तर खानदेशमध्ये अशा मोठ्या वांग्यांचं भरीत केलं जातं, परंतु ह्या काळ्या वांग्याचे फ्राय कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. सुंदर असे याचे स्लाईस पाडून घ्यायचे आणि मग त्यामध्ये आपल्याला विविध साहित्य टाकून त्याचा फ्राय करायचं आहे. हे पहा, वांग्याचे स्लाईस केलेले आहेत. त्यामध्ये आता आपल्याला हळद, लाल मिरची पावडर, ही काश्मीरी पावडर, त्यानंतर थोडासा हा काळा मसाला, लसूण पावडर. लसूण जर कुटून टाकला तर तो त्यामध्ये मिक्स होत नाही, म्हणून मी ही लसूण पावडर काही रेसिपींसाठी बनवून ठेवलेली असते. ती उन्हाळ्यामध्ये बनवायची, कशी बनवायची त्याचा व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकता. चवीपुरता मीठ, खूप जास्त टाकायचं नाही. त्यानंतर तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने छान असे कुरकुरीत होतात. त्यानंतर एक थोडासा लिंबू पिळायचा आहे, छान असे चटपटीत होतात. नवीन एक रेसिपी, आपण नेहमी वांग्याची भाजी खाऊन कंटाळतो. हे सगळं मिक्स करायचं आहे. आता दोन्ही साईडला लावायचं आहे एक एक याला. सगळा मसाला लावला आहे, हा मसाला लागत नसता थोडं पाणी लावायचं आहे आणि दोन्ही साईडला एक एक चिप्सला मस्त असं लावायचं आहे. यावर आता थोडी जिरे पावडर टाकायची आहे, छान अशी सुंदर अशी चव येते. आणि मग आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये दोन्ही साईडला पीठ लावून तव्यावर फ्राय करायचं आहे. तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे. हे एक स्लाइस घेऊन आपण तांदळाच्या पिठात, गॅस कमीच ठेवायचा आहे, या पद्धतीत छान असे फ्राय करायचे आहेत. व्हेज खाणाऱ्यांसाठी खूप सुंदर अशी रेसिपी आहे, जरा वेगळी. आणि मंद आचेवर मस्त कडक फ्राय करायचे दोन्ही साईडला तेल टाकून. कुठल्याही जेवणासोबत, कढीसोबत किंवा तुम्ही खिचडीसोबत किंवा कुठल्याही मसाले भाजीसोबत तुम्ही डाळ भातासोबत खाऊ शकता. मस्त असे फ्राय झाले, आपण आता ते काढून घेऊया. पाहू शकतात, सुंदर अशी रेसिपी. कोथिंबीर टाकून तुम्ही खाऊ शकता.
सुंदर अशी वांगी फ्राय आपली तयार आहे. मस्त अशी दिसत आहेत आणि खायलाही कुरकुरीत लागतात. एकदा नक्की करून पहा. अशीच तुम्ही कच्च्या केळीचे देखील चिप्स पाडून तुम्ही अशी फ्राय करू शकता, सुरणची देखील करू शकता. तर अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेसिपीमध्ये.